नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशनपासून अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या शास्त्री वार्ड रामटेक येथील झेंडा चौकात असलेल्या श्री तरुण तारण दिगंबर जैन चैत्यालयाचे मंदिर शुक्रवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने फोडले व मंदिरातील दानपेटीचे 5 कुलूप तोडून त्यातील 45,000 रुपयांची रक्कम चोरून नेली. थेट चोरट्यांनी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचे कुलूप तोडून मंदिरात प्रवेश करून दानपेटीचे कुलूप तोडून चोरी केल्याबाबत मंदिर समितीचे सचिव नीरज राऊत यांनी रामटेक पोलीस ठाण्यात तक्रार केलेली आहे आणि तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. आवारातील CCTV footage तपासण्यात आले, ज्यामध्ये 2 अनोळखी लोक तोंडाला स्कार्फ बांधून दुचाकीवर आढळून आले. रामटेक पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार रात्री 10 वाजता नीरज राऊत हे नेहमीप्रमाणे मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप लावून घरी गेले होते. दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शनासाठी आलेल्या महेंद्र टक्का मोरे यांना दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसले. नीरज राऊत यांच्यासोबत त्यांनी मंदिरात प्रवेश केला, जिथे मंदिराची दानपेटी उघडली दिसली. तसेच पेटीत ठेवलेले पैसेही गायब होते. हे बॉक्स दर 6 महिन्यांनी उघडले जातात अशी माहिती आहे. त्यामुळे आतापर्यंत सुमारे 45,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याची शक्यता आहे. मंदिराच्या मूर्तीच्या छताला लावलेल्या चांदीच्या झुमराकडे आणि सोन्याच्या ध्वजाकडे अज्ञात चोरट्यांनी लक्ष न दिल्याने ती सुरक्षित राहील. Garja Maharashtra 24 news करिता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.